की ज्या हॉटेलमध्ये हत्या झाली त्याचाही मास्टरमाइंड मीच होतो का? कशी झाली, काय झाली, हे पोलिसांना या जिल्ह्यात जी सवय बसलेली आहे की पोलिसांना डायरेक्शन जातात ते काही एक व्यक्तीकडनं जातात, तो मास्टरमाइंड मी आहे का? सगळ्याचा मास्टरमाइंड मी आहे. माझ्यावर त्यांनी एक दोन अडीचशे कोटीची डिफेमेशनची केस लावावी, पुरावे द्यावेत. धस साहेबांनी काय केलं नाही एवढं सांगा. माझी तर माहिती अशी आहे की रात्री 1:30 वाजता FIR x व्यक्तीच्या घरी लिहिली जात होती, ते सांगितलेलं होत होतं. माजी सभापती, माजी मंत्री, महाराष्ट्र राज्याच्या आणि सातारा जिल्ह्याच्या गेले 30 वर्ष सक्रिय राजकारणात आमच्या कुटुंबाचे जे काही राजकीय विचार आहेत, राजकीय संस्कार आहेत, त्याला धरून मी काम केलेलं आहे. आज इथं सगळं माझं बहुतेक कुटुंब, माझा मुलगा अनिकेत, जे बंधू रघुनाथ राजे, माझे दुसरे बंधू संजीव राजे, <clears throat> माजी आमदार दीपकराव चव्हाण आणि माझी धाकटी बहीण सुभद्रा राजे, बाकीचे सगळे बाहेर असल्यामुळे आम्हाला काही एकत्र आणता आले नाही. प्रश्न असा आहे की जे काही घडलं 23 तारखेला ते माझ्या दृष्टीने पोलीस तपासात काय निघतंय हे माझ्या दृष्टीने फारसं महत्त्वाचं नाही. आणि ते मी तेव्हाच बोलून दाखवलं होतं की पोलीस काय पद्धतीने करतील इतकंच नव्हे, स्पष्ट शब्दात मी सांगितलं होतं की देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री यांच्या न्यायबुद्धीवर माझा विश्वास आहे, असं मी दोनदा बोललेलो आहे, मागेही बोललो होतो, आत्ताही बोलतो. त्यांचा पहिला आरोप असा आहे, मला नावही घ्यायची इच्छा नाही आहे, परंतु त्यांचा पहिला आरोप असा आहे की हे सगळं रामराजांनी केलं. माझं त्यांनी टोपण नाव मास्टर माइंड ठेवलेलं आहे. मास्टर माइंडने का केलं तर देवेंद्र फडणवीस साहेबांची जी सभा होती किती तारखेला होती तुम्हालाही माहिती, 26, ती कॅन्सल व्हावी. आम्ही असले उद्योग करत नाही, कारण माझी पार्टी वेगळी आहे, ते राज्याचे मुख्यमंत्री आहेत. मागच्या वेळेस त्यांच्या इलेक्शनच्या काळात सभा झाली होती, त्यात नीरा देवघरच्या कालव्याचं उद्घाटन झालं होतं, तेव्हा मी त्यांना फोनही केला नव्हता, यावेळेसही फोन केला नाही, तुम्ही या येऊ नका. त्यांचे कार्यक्रम असतात, त्यांना त्यांचे कार्यक्रम घ्यायचे, कॅन्सल करायचे पूर्ण अधिकार.
माझा यापुरता या सर्व भानगडीशी संबंध दोनच या ठिकाणी, की ज्या हॉटेलमध्ये हत्या झाली त्याचाही मास्टरमाइंड मीच होतो का? कशी झाली, काय झाली, हे पोलिसांना या जिल्ह्यात जी सवय बसलेली आहे की पोलिसांना डायरेक्शन जातात ते काही एक व्यक्तीकडनं जातात आणि मग ते सगळं होतं. हे जिल्ह्यातल्या व्यक्ती, माझं म्हणणं नाही की राज्यातले व्यक्ती कोण पोलिसांना इथं डायरेक्शन, तो मास्टरमाइंड मी आहे का? सगळ्याचा मास्टरमाइंड मी आहे. माझ्यावर त्यांनी एक 200-250 कोटीची डिफेमेशनची केस लावावी, पुरावे द्यावेत. चार गोष्टी मला आठवतात त्या मी बोलणार आहे. मी आत्महत्येचं प्रकरण स्पष्ट बोललेलो आहे की त्या मुलीची आत्महत्या तिच्या काही वैयक्तिक कारणामुळे असेल किंवा अन्य कारणामुळे असेल, त्याचा सखोल तपास हा नीट पद्धतीने व्हायला पाहिजे. त्या मुलीने तक्रार केली होती ही फलटण पोलीसच्या ग्रामीण पोलीसच्या विरुद्ध त्यांच्या डिपार्टमेंटकडं, आणि माजी DYSP Shri Dhas, कागद आहे का रे आपल्याकडं? कागद आहे का? तिथं असेल बघ. धस साहेबांच्याकडे ती तक्रार केली होती. धस साहेबांनी त्या मुलीला उत्तर दिलं नाही. ती तक्रार दाबून गेल्याची माझी बातमी आहे. तिचं म्हणणं होतं, तिचा आरोप होता की रात्री 12 वाजता पोस्टमार्टम वगैरे अमुक तमुक फलानं फलानं, ह्या त्यांच्या गोष्टी आहेत. माझं काय मास्टर माइंड असायचा प्रश्न. मला हे माहिती नव्हती ती मुलगी आजही मला माहीत नाही कुठं राहते, मला माहीत नव्हती, काहीच माहीत नव्हतं. त्या आत्महत्येशी माझा काडीचा संबंध नाही. धस साहेबांचं मी नाव घेतलं त्याचं कारण माझी तर सगळ्यांनाच विनंती आहे की धस साहेब कोणामुळे आले, कोणामुळे बदली झाली, त्याचा शोध तुम्हीच घ्या. आणि धस साहेबांनी या तालुक्यात खरं सांगायचं तर आत्ता आलेले जे DYSP आहेत त्यांना अजून बरंच शिकायचं आहे. धस साहेबांनी काय केलं नाही एवढं सांगा. माझी तर माहिती अशी आहे की रात्री 1:30 वाजता FIR x व्यक्तीच्या घरी लिहिली जात होती, ते सांगितलेलं होत होतं. त्यामुळे पहिली माझी मागणी आहे की जशी SIT या मुलीच्या कैलासवासी संपदा, डॉक्टर संपदाच्या मृत्यूची, तो अनैसर्गिक आहे नैसर्गिक आहे आत्महत्या आहे तो विषय वेगळा, ह्यांची SIT Dhas साहेबांची ही आम्हाला वेगळी लावून पाहिजे. ही माझी देवेंद्र फडणवीस यांच्याकडे स्पष्ट मागणी आहे. कारण मी त्यांना वारंवार, आज सकाळीच काही संदेश पाठवले होते की साहेब मला माफ करा, माझे आणि त्यांचे 96 सालपासून 99 सालपासून अत्यंत उत्कृष्ट संबंध आहेत.